पुणे शहरामध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही जाहीर करतोय येणाऱ्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरातील एस पी कॉलेजच्या मैदानावर आयोजित अधिवेशन हे पहिलं महिलं अधिवेशन या ठिकाणी संपन्न होते या अधिवेशनाच्या विचारपीठावर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुख्य सभा संपन्न होणार आहे या राज्यातीलच नव्हे तर, तर या देशाच्या विविध राज्यातून येणारा मातंग समाज नऊ सैनिक मोठ्या संख्येने या अधिवेशनामध्ये संपन्न सहभागी होणार आहे या राज्यातील आजपर्यंत पुणे शहरामध्ये ज्या ज्या सभा जे जे अधिवेशन जे जे उपक्रम कार्यक्रम झाले त्याचा रेकॉर्ड तोड या ठिकाणी जनसमुदाय जमवण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील या देशातील पिवळा जनसमुदाय अस्तित्वाने अस्मितेचा गजर घेऊन पताका घेऊन या ठिकाणी या पुणे शहरामध्ये पोहोचतो आहे निश्चितपणानं सकाळी साडेसात वाजेपासनं सायंकाळी रात्री दहा वाजेपर्यंत चालणार आहे वेगवेगळ्या विविध सामाजिक सामाजिक प्रबोधन परतणाऱ्या उपक्रमाने कार्यक्रमाने व्याख्यानाने परिसंवादाने चर्चासूत्राने आणि उपक्रमाने हे अधिवेशन भरगच्च कार्यक्रम उपक्रमाने या ठिकाणी संपर्क होणार आहे या ठिकाणी खास करून विशेष आकर्षण सारस भागेतील अन्नभाऊ साठीच्या पुतळ्यापासून अधिवेशन स्थळापर्यंत एक भव्य शोभायात्रेचं आयोजन केला जाणार आहे त्या अधिवेशन या शोभायात्रेमध्ये निश्चितपणानं सर्व समाज बांधव आमचे वेशभूषेच वेगवेगळ्या देखाव्यासह झाकीस जा, त्या ठिकाणी रस्त्यावरून मार्गक्रमण करणार आहे या शोभायात्रेमध्ये ढोलत तासे नगारे त्याचबरोबर हलगी पथक असतील ताळ मृदंग असतील अशा पद्धतीच्या वाद्यांचा गजर करत वाजत गाजत नाचत त्या ठिकाणावर शोभायात्रा काढणार आहे त्यात वोरशांगा त्या ठिकाणी विविध प्रदर्शनी वस्तू असतील साहित्य असतील पुस्तक असतील त्यांचं प्रदर्शन स्टॉल्स असतील या संपूर्ण नियोजनासाठी जवळजवळ हजारो कार्यकर्ते आज महाराजपत या आयोजन समितीच्या माध्यमातून कामाला लागले आहे अहोरात्र निश्चितपणानं बनाणे हा अधिवेशन एक अगळा वेगळा ऐतिहासिक भूमिका निभावण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे शासन दरबारी आपला अस्तित्वारी अस्मिता निर्माण करणारी सामाजिक चळवळीचे अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या करण्याच्या प्रयत्नावर लवश्री विष्णू कदबे साहेबांच्या नेतृत्वामध्ये उत्तर उत्तरोत्तर प्रत्येक दिवसाला पुढे जाणारी आणि आपल्या उपेक्षित वंचितांना न्याय हक्का त्यांना आपले हक्क प्रदान करणारी करून देणारी संघटना एका आगळ्या वेगळ्या भूमिकेला सामोर जाते आणि एक ऐतिहासिक अधिवेशन या ठिकाणी स्वातंत्र्य काळामध्ये यापूर्वी एकोणीसशे पाच आणि एकोणीसशे सतराला सीमा माटे आणि समाज विठ्ठल रामजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढाकार सोलापूरला हे अधिवेशन घेण्यात आलं होतं आणि स्वतंत्र उत्तर काळामध्ये अत्यंत महत्वाचं पहिल्यांदा हे अधिवेशन या ठिकाणी पुणे शहरामध्ये होते निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये इतिहासाला नव पाठ या अधिवेशनाच्या निमित्ताला जोडल्या जाणार आहे आणि उपेक्षित वंचितांच्या न्यायाच्या लढाईमध्ये हा सोनेरी अक्षरानं लिहिण्यासारखा आधी दिवस राहणार आहे आणि म्हणून पिवळा जनसागर पिवळा झंझावाट निर्माण करणार आणि आपल्या अस्तित्व आणि अस्मितेचा गजर करणाऱ्या या अधिवेशनाला महाराष्ट्र राज्यातील जर राज्यातीलच नव्हे तर या देशातील सर्व मातक समाज बांधवाने उपेक्षित वंचित बांधवाने या अधिवेशनामध्ये सहभागी होऊन या अनमोल अशा संधीचं सोनं करावं त्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असं कडकडीचं आव्हान वजा विनंती माझ्या सर्व महाराष्ट्र राज्य रुची शक्तीच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी करतोय धन्यवाद